कसं बसते ती बघ. आजभर फिरायला लागतं.
हा. फिरवायचं लागले बा मनानं नारळ.
म्हणून फिरवायला.
हम्म.
डबी ताण म्हणलं घ्यायचं चांगला असतं.
ही म्हातारा म्हातारी नाही सुधरत.
तेवढं असतंय
काय?
दोन काढायचे त्याच्यात.
दोन नाही, इकडे कडेला लागतो ना.
कसे आहे ते तुमचे बघा मित्र.
गावात घेतलेलंच नाही हातात तर लावा इथं त्याला.
ती पहिली वेळ आहे आता हे करायचं.
बघा.
नाही काय जमिनी नंबर घ्या.
त्यामुळे काय 100 कटा माल झाला इथं.
याला जर जोड जर पाणी.
हो.
ती घेतलं नाही का? ती आव्हान मिरगाला लावायचं हाय म्हण ती.
40 का काय उतार लागतो तो.
हा हाय म्हण.
चांगलं आहे ना मग.
मी बी ऐकलं ती.
कोरडवाहू काय पाहिजे आता?
महाग असंच मला पहिला किती होता ग. मी म्हणलं मला काय करायचं.
आली पलीकडे
दिसतंय का?
ती दोघा भावाचे शेड आहेत अलीकडे.
होतं त्यांच्या अलीकडूनच ही आहे.
रामकृष्ण हरी मित्र, आपण आज अंबाजोगाई तालुका सुगाव, मुक्काम पोस्ट सुगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड, लातूरची बाउंड्री आहे हे. या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं या गावामध्ये आपला एक पहिला पॉईंट झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला आता हे दुसरा पॉईंट आपल्याला इथे बोलवलेला आहे आणि आपण इथं पॉईंट काढलेला आहे. तरी पण आता पॉईंट कधी होणार आहे?
म्हणजे मशीन मिळाली की त्याला सांगितलेलं.
1, 2, 3 दिवसाच्या आतमध्ये होणार आहे पॉईंट.
आज उद्या.
3
तरी पण पॉईंट झाल्याच्या नंतर व्हिडिओ आपल्याला पाठवा, आपण आपल्या चॅनलला अपलोड करू.
पुन्हा कोणते पाठवावं लागेल.
हां.
त्यांनी माहिती आहे की.
तरी आपलं थोडंसं नाव हे मुलाखत तुमचं सांगा थोडं.
माझं सुरेश चतुर्भुज शिंदे.
गाव हे?
सुगाव.
ठीक आहे. तर इथं त्यांचं एक असं लोकेशन दाखवा. हे हे इथं त्यांचं किती एकर आहे?
हा. 4 एकर 14 गुंठे.
4 एकर 14 गुंठ्याचा हे प्लॉट आहे असा.
आणि एवढ्या या क्षेत्रामध्ये आपण पॉईंट, आपल्याला एक पॉईंट दाखवलेला आहे. हा एक नंबरचा पॉईंट आहे. इथं 2 इंची पाणी लागण्याची शक्यता आहे. तरी पण गाडी लागल्याच्या नंतर, पॉईंट झाल्याच्या नंतरच्या पुढच्या व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड करतो. रामकृष्ण.